विस्ताराने मंत्रिपदासाठी खासदारांना दिल्लीतून बोलावणं आलेलं आहे. राज्यात 6 खासदारांची रिंग वाजली आहे. तर राज्यातील 6 खासदारांना संध्याकाळी होणाऱ्या शपथविधी सोहळ्यासाठी फोन आलेला आहे. त्यामुळे राज्यातील 6 खासदार हे मंत्री होणार आहेत. या 6 खासदारांना दिल्लीतून फोन आलेला आहे, मंत्रिपदासाठी फोन आलेला आहे. त्यामुळे आता राज्यातील 6 खासदार हे मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. संध्याकाळी नवी दिल्ली येथे शपथविधी सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्यामध्ये पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी शपथ घेतील. त्यानंतर राज्यातील 6 खासदारांना सुद्धा फोन आलेला आहे आणि राज्यातील 6 खासदार हे मंत्रिपदाची शपथ घेतील. संध्याकाळी राष्ट्रपती भवन येथे शपथविधी सोहळा पार पडणार आहे. नरेंद्र मोदी पंतप्रधान पदाची शपथ घेतील. या शपथविधी सोहळ्यासाठी सर्व तयारी सुद्धा झालेली आहे आणि राज्यातील 6 खासदारांना फोन आलेला आहे. मंत्रिपदासाठी 6 खासदार हे शपथ घेतील. तर राज्यातील कोणत्या खासदारांना फोन आलेला आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. भाजपाचे नेते नितीन गडकरी, भाजपाचे नेते पियुष गोयल यांना मंत्रिपदासाठी फोन आलेला आहे. सोबतच भाजपाच्या खासदार रक्षा खडसे, शिवसेनेचे खासदार प्रतापराव जाधव यांना सुद्धा मंत्रिपदासाठी फोन आलाय. रिपाईचे नेते रामदास आठवले आणि भाजपाचे पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांना मंत्रिपदासाठी फोन आलाय. राज्यातील 6 खासदारांना मंत्रिपदासाठी फोन आलेला आहे. तर ज्या खासदारांना तसंच नेत्यांना मंत्रिपदासाठी फोन आलाय त्यांची थोडक्यात वैशिष्ट्ये जाणून घेऊयात. नितीन गडकरी हे भाजपाचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विश्वासपात्र, नागपूर इथून ते खासदार म्हणून निवडून आले. रक्षा खडसे या भाजपाच्या बंडखोर एकनाथ खडसे यांची सून, रावेर मतदारसंघातून त्या खासदार म्हणून निवडून आल्या. पियुष गोयल भाजपाचे अर्थपुरवठादार, उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून ते खासदार म्हणून मोठ्या मताधिक्यानं निवडून आले. प्रतापराव जाधव हे शिवसेनेचे बुलढाणा येथून खासदार, शिवसेनेतील वरिष्ठ नेते ही त्यांची ओळख आहे. मुरलीधर मोहोळ पैलवान आणि पुण्याचे माजी महापौर, पुण्याचे विद्यमान खासदार. रामदास आठवले लोकप्रिय दलित नेतृत्व, सध्या राज्यसभा खासदार.
तर भाजपाचे नेते नितीन गडकरी यांना मंत्रिपदासाठी फोन आलेला आहे. त्यानंतर इथला आढावा घेतलेला आहे हितेश मेश्राम यांनी, पाहूयात.
तारखेला लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले. त्यामध्ये नागपुरातून नितीन गडकरी हे भाजपतर्फे जिंकून आले आहेत आणि त्यानंतर आज जे आहे NDAची सरकार बसणार आहे आणि त्याकरता जी आहे दिल्लीमध्ये शपथविधी जी आहे आज आहे आणि त्यामध्ये नितीन गडकरी यांना प्रामुख्याने फोन करून आमंत्रित करण्यात आलेला आहे शपथ घेण्याकरिता. त्या अनुषंगाने बघितलं गेलं तर महाराष्ट्रातील अनेक दिग्गजांना फोन आले आहेत. अनेक जे निवडून आलेले खासदार आहेत त्यामधले काही खासदारांना सुद्धा महाराष्ट्रात फोन आले आहेत. त्यामधूनच नितीन गडकरी यांना प्रामुख्याने शपथविधी करता फोन आलेला आहे. मंत्रिपदाचा जो शपथविधी आज होणार आहे त्यामध्ये नितीन गडकरींचं प्रामुख्याने जे आहे नाव घेण्यात आलेलं आहे आणि त्यांना फोन करण्यात आलेला आहे. मी हितेश मेश्राम, जय महाराष्ट्र न्यूज, नागपूर.